एक लक्षात घ्या की आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे या विषयावरती पत्रकार परिषद मुंबईत घेत आहेत आणि त्यात शिवसेनेच्या भूमिकेविषयी सविस्तर ते त्यात माहिती देतील आणि चर्चा करतील. काल जवळजवळ पहाटे हे वक्फ सुधारणा विधेयक मंजूर झालं. जणू काही देशामध्ये फार मोठी क्रांती करतायत अशा प्रकारे एक माहोल सरकारनं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून निर्माण केला. ते बिल मंजूर झालं आणि आमचे सन्मान्य प्रधानमंत्री परदेश दौऱ्यावर गेले. थायलंड, बँकॉक वगैरे भागात काल पहाटे प्रधानमंत्री गेले. या बिलामुळे या देशामध्ये काय होणार आहे आणि यापूर्वी काय झालं, हा सगळा व्यवहार जो आहे हा मुस्लिमांच्या संपत्तीवर कब्जा मिळवण्याचा आहे. याच्यामध्ये फार मोठं महान कार्य आहे का मुसलमान, गरीब मुसलमानांना याच्यातून खूप मोठं त्यांचा उद्धार होणार आहे वगैरे जे काही भाषा काल केली हे पूर्णपणे ढोंग आहे. अडीच लाख कोटीच्या वर ज्या प्रॉपर्टीची किंमत मूल्य केलेलं आहे अशा प्रॉपर्टीवरती आपला अधिकार राहावा यासाठी काल हा सगळा खेळ झाला. अल्पसंख्याक असतील, मुसलमान असतील, त्यांच्या महिला असतील, हा यांचा उद्धार कसा होणार याच्यातून? पण एक काल मात्र अमित शहांच्या पोटातून एक सत्य बाहेर पडलं, त्यांच्या भाषणात जर आपण ऐकलं असेल की दोन हजार पंचवीसपर्यंतच्या मशिदी, मदरसे, दर्गे याला ते हात लावणार नाहीत, बोलले ना ते. पण रिक्त जमिनींची विक्री करू, रिक्त जमिनींची विक्री करू आणि त्या पैशातून आम्ही गरीब मुस्लिम महिलांना दान देऊ. म्हणजे शेवटी खरेदी विक्रीवर ते आलेले आहेत. शेवटी हे संपत्तीचं रक्षण करते ना, आम्ही तुमच्या जमिनींचं रक्षण करण्यासाठी हा कायदा आणला असेल. काल नकळत त्यांच्या तोंडातून एक सत्य बाहेर पडलं की रिक्त मोकळ्या जमिनी, मोकळ्या जमिनींचा आम्ही सौदा करू, या मोकळ्या जमिनींची किंमत दोन लाख कोटी आहे.
या दोन लाख कोटींचा सौदा करण्याची भाषा त्यांच्या पोटात जे काय ढवळत होतं ते शेवटी काल बाहेर आलं. आता या मोकळ्या जमिनी कोण कोणाला विकणार आणि कशा पद्धतीनं विकणार, जशी धारावीची विकण्यात आली, जसे मुंबईची विमानतळं किंवा देशभरातले विमानतळ विकण्यात आले, देशभरातले पब्लिक सेक्टर्स विकण्यात आले, या देशामध्ये विकणारे दोन आहेत आणि विकत घेणारे दोनच आहेत, दुसरं कोणाला या जमिनी जाणार आहेत का? म्हणजे हा सगळा खटाटोप मुसलमानांच्या भल्याच्या नावाखाली काय आहे हे काल स्वतः देशाच्या गृहमंत्र्यांच्या तोंडून बाहेर पडलं. या जमिनी आम्ही विकणार आहोत हे तुम्ही त्यांचं कालचं भाषण ऐका. रिक्त जमिनी आम्ही विकू, सौदा करू. जे कालपर्यंत आम्ही संपत्तीला हात लावणार नाही, ही गरिबांची संपत्ती आहे, आम्ही त्यांचे रक्षण करते आहोत, काल त्यांचा हे ढोंग नकळत बाहेर पडलं. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही असं म्हणत असाल की हा फार मोठ्या उदात्त हेतूने बिल आणलं, स्वतःच ते उघडे पडले काल. या जमिनी त्यांना विकायच्या आहेत, या जमिनीतून त्यांना पैसा मिळवायचा आहे, या जमिनींचा त्यांना व्यापार आणि व्यवहार करायचा आहे आणि तो सुद्धा आपापसातल्या लोकांमध्येच करायचा आहे. दोन लाख कोटीच्या वरच्या या जमिनी आहेत, कमी नाहीत, आणि त्या जमिनीवर डोळा असल्यामुळेच ह्या लोकांनी हे सगळं काम केलं.